नमस्कार मित्रांनो, दिव्यांग मित्रांसाठी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वपूर्ण अपडेट राज्य सरकारने आज एक शासन निर्णय प्रसिद्ध करून दिलेली. तर मित्रांनो, जे दिव्यांग मित्र संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजनेअंतर्गत पेन्शन घेत होते राज्य सरकारकडून, तर त्यांना आतापर्यंत पंधराशे रुपये महिन्याला पेन्शन ही मिळत होती. परंतु राज्य सरकारने यात हजार रुपयाची वाढ ही केलेली आणि त्याचा शासन निर्णय सुद्धा राज्य सरकारने आज प्रसिद्ध केलेला आहे. मित्रांनो, तर कशा पद्धतीने या हजार रुपयाची वाढीव रक्कम तुम्हाला मिळणार आहे आणि कधीपासून ही रक्कम तुम्हाला मिळण्या मिळण्यास सुरुवात होणार आहे हेही तुम्हाला मी या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा दिव्यांग मित्रांनो, हे बघा संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावण सेवा राज्य निवृत्ती योजनेअंतर्गत दिव्यांग मित्रांना पंधराशे रुपये देत होते. यात वरून रुपये म्हणजे पंचवीसशे एवढी इतकी रक्कम आता ही केलेली आहे, म्हणजे हजार रुपयाची वाढीव याच्यामध्ये केलेली. शासन निर्णय काय म्हणतो चला तर पाहूया. तर संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत दिव्यांग लाभार्थ्यांना मिळणाऱ्या अर्थसहाय्यात वाढ करण्याबाबत माननीय लोकप्रतिनिधी, विविध दिव्यांग संघटना व स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून शासनाकडे वारंवार मागणीही करत होती. तुम्हाला माहिती की आपले बच्चू कडू यांनी हा मुद्दा लावून धरला होता की दिव्यांग बांधवांचं पेन्शन हे वाढवण्यात यावं आणि राज्य सरकारने याचा निर्णय घेतला होता. यात हजार रुपयाची वाढ करत आता अडीच हजार रुपये पेन्शन यांना मिळते मित्रांनो. त्यानंतर पात्र दिव्यांग लाभार्थ्यांना देण्यात येणारं अर्थसहाय्य रुपये पंधराशेवरून रुपये पंचवीसशे म्हणजे अडीच हजार इतके करण्याची बाब शासनाने घेतलेली असून त्या अनुषंगाने दिनांक तीन नऊ दोन हजार पंचवीस रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता मिळाल्यानुसार खालीलप्रमाणे काही निर्णय दिव्यांग बांधवांसाठी घेतलेले आहेत. तर बघा राज्य सरकार काय म्हणतं की संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत दिव्यांग लाभार्थ्यांचे मासिक अर्थसहाय्य रुपये पंधराशे वरून डायरेक्टली अडीच हजार म्हणजे हजार रुपयाची वाढ राज्य सरकारने याच्या के याच्यात केलेली. याच विशेष सहाय्यक योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण सर्वसाधारण अनुसूचित जाती अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी करण्यात आलेल्या मंजूर तरतुदीमधून करण्यात येईल. त्यानंतर सदर अर्थसहाय्यातील वाढ ही संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना लागू राहील. म्हणजे या ज्या योजना मिळून जे जे दिव्यांग बांधव पेन्शन योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांना आता जी वाढीव रक्कम आहे तर ती त्यांना सुद्धा मिळणार आहे हजार रुपयाची वाढीव रक्कम. त्यानंतर विशेष सहाय्यक योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात यावे अशी सुद्धा निर्देश राज्य सरकारने दिलेली. त्यानंतर आता महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे ही वाढीव रक्कम तुम्हाला कधीपासून तुमच्या अकाउंटमध्ये क्रेडिट होताना दिसणार आहे, तर सदरची वाढ ही माये ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. म्हणजे जो ऑक्टोबर आहे आता तर ते ऑक्टोबरच्या महिन्यापासून तुम्हाला ही वाढीव रक्कम ही मिळणार आहे. आतापर्यंत तुम्हाला फक्त पंधराशे रुपये मिळत होते, तर तुम्हाला आता वाढीव रक्कम ही अडीच हजार रुपये आता ऑक्टोबर महिन्यापासून सुरुवात होणार आहे मित्रांनो. तर दिव्यांग बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी त्यांच्यासाठी राज्य सरकारने दिलेली आहे. अखेर राज्य सरकारने निर्णय घेतलेला असून आणि शासन निर्णयसुद्धा हा प्रसिद्ध केलेला आहे. या शासन निर्णयाची P D F P D F आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लावून देऊ, तो शासन निर्णय तुम्ही डाउनलोड करू शकता. काही डाऊट असेल तर तुम्ही त्या शासन निर्णयामध्ये पाहू शकता मित्रांनो. त्यानंतर हा व्हिडिओ जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांपर्यंत नक्कीच शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या योजनेची किंवा जी वाढीव रक्कम आहे तर ती वाढीव रक्कमची इन्फॉर्मेशन भेटेल मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि दिव्यांग मित्रांनो अशाच महत्त्वपूर्ण तुमच्या अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करायला विसरू नका.